मला तोंडपाठ आहेत, जशा त्या मला पाठ आहेत तशा maharashtraतल्या सर्वसामान्य सगळ्यांना पाठ आहेत. आपण खूप चांगला वेळ घेतला. आमच्या संपूर्ण सभागृहाला अकोल्यासारख्या ठिकाणी विदर्भातनं इथं येऊन वैदर्भीय भाषेमध्ये, खरं तर आपल्या मायभाषेत आम्हाला ती कविता ऐकायची सवय होती, पण आज तुम्ही ती गुजरातीमध्ये सांगितली, ती आज तुम्ही हिंदीत सांगितली, कदाचित ती जगातल्या सगळ्या भाषेंमध्ये नंतर प्रवर्तित होती की काय अशी अपेक्षा आम्हाला या निमित्तानं आहे. तर आपल्याही मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे काही वेगवेगळे पुरस्कार दिले गेले ते सगळेच पुरस्कारार्थी आणि सगळेच जण तुम्ही, विशेष करून मी प्राध्यापक संदीपजी दळवी सर तुमचं मनापासून आभार मानतो, कारण गेली 2-2.5 तास तुम्ही या कार्यक्रमाला बांधून ठेवलं. तुमच्या वाणीवर, तुमच्या जिभेवर अक्षरशः सरस्वती नांदती आहे. परमेश्वर करो या ह्युमन राईट्सला, त्यांच्या अध्यक्षांना दोघांनाही विनंती करतो की तुम्हाला एक चांगला असा खंदा माणूस या निमित्तानं मिळालेला आहे. तर मी या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय देशमुख साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं ते दोघंही बंधू या ठिकाणी आहेत, त्यांचा सन्मान केला, त्यांचं खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. ते तुमचं आपल्या भाषणातनं केलं. मी त्या दोघांनाही खरं तर इथं विनंती करतो आपण पुढं यावं. ते एवढ्यासाठी की जे समाजासाठी सतत झटत असतात, सतत झटत असतात. त्यांनी एक उदाहरणातनं माझं सांगितलं की मी माझी सकाळी गाडी निघाल्यानंतर मला अनेक कॉल येतात, मी ज्या रस्त्यावरनं जातो तिथं घरच्यांना भीती वाटेल किंवा आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना भीती वाटेल असं वातावरण असतं, पण माझ्या अंगाला कधी धक्का लागला नाही. या वाक्यासाठी मी मनापासून तुमचा कृतज्ञ आहे. आता ती भीती गेली, जी भीती वाटायला पाहिजे होती ती भीती निघून गेली. आता हा सगळा परिवार तुमच्या पाठीमागे उभा. किती खंबीरपणे तुम्ही सांगा, तुम्ही जी जी माणसं जोडलीत ती सगळी माणसं आजपासून, म्हणजे खरं तर ती गेली 25 वर्ष तुमच्याबरोबर आहेत, पण आजपासून ती पुन्हा नव्यानं नव्या प्रकर्षानं आज आम्ही तुमच्याबरोबर जोडले जाऊ, तुमच्या कुटुंबाचा सहभागी एक घटक होऊ. तुम्ही सगळेच मंडळी इथे बसलेले, काही आमचे बालमित्र कमी झालेत, काहींना भूक लागली. खरं तर तो मानवी हक्क, भुकेचा जो काही आपला हक्क आहे, मूलभूत हक्क आहे, त्याच्यावर गदा येऊ नये म्हणून ते काही जेवायला गेले आहेत. तर तुम्हालाही सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आमचे या ठिकाणी जे काही संगीतकार बसलेले आहेत, वाजंत्री बसलेले आहेत, किंवा जे मगाशी इथे या स्टेजवर जो काही परफॉर्मन्स झाला, या सगळ्यांना, विशेष करून अशोक भाऊ, जगताप साहेब तुम्हाला, आमचे अल्ताफ भाई असतील, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. स्टेजवरील सर्व जनगणमान्य सर्व सभासदांना देतो, तुमच्या विशेष करून घरच्या कुटुंबियांना देतो. आम्ही तर तुमच्या कुटुंबातले सदस्य आहोतच, पण तुमच्या घरच्या कुटुंबांना देतो, कारण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं यथोचित असा सर्वांचा सन्मान केलात. मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्युमन राईट्स दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी घेतलात. समस्त पुणेकरांच्या वतीनं, आमच्या आवटी ग्रुपच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, मी तुमच्या कामाचा माणूस आहे.
खरं तर माझी भूमिका आजची वेगळी होती, मला इथं 10 मिनटं बोलायची खरं तर संधी होती, पण ती मिळाली नाही. वेळेचं भान राखून अध्यक्षांच्या नंतर मीच त्यांना म्हटलं की आभार प्रदर्शन मी करतो. ज्यांना ज्यांना जे काय आपलं अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या ज्या काय आपल्या मूलभूत अशा गरजा आहेत, त्यातली जी शेवटची गरज आहे अन्न, वस्त्र आणि निवारामधले, त्यातला निवारा देणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. महाराष्ट्रातल्या 6-7 जिल्ह्यांमध्ये आम्ही काम करतो. गेली 96-97 पासून या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय. आता आमच्याबरोबर अशोक जगताप साहेब आहेत, अल्ताफ साहेब आहेत, हे सगळेजण तुमच्यासाठी काम करतायत. खऱ्या अर्थानं काही दिशा देण्याचं आम्ही काम केलं. इथं पत्रकार बांधव आहेत पहा, मी गेल्या वर्षी आपले जे काही CM साहेब आहेत, एकच मिनिटात संपवतो सर, राज्याचे मुख्य CM साहेब जे आमचा JW मेरियटला कार्यक्रम झाला होता, आम्ही पत्रकारांसाठी ना नफा ना तोटा, एकही रुपया न कमवता, जी आपण आता इथं शपथ घेतली, एकही रुपया न घेता त्यांना निवारा देण्याचं काम आम्ही आता सध्या करतोय. यानंतर जे काही खालच्या वर्गातले, आर्थिकदृष्ट्या खालच्या वर्गातले ज्यांना आम्ही म्हणतोय, त्यांना PM आवास योजनेअंतर्गत आम्ही काही नवीन स्कीम या ठिकाणी लॉन्च केल्यात. बाईंनी जवळपास 2000 घरं त्याच्यातनं दिलेत, आम्ही त्यांच्याबरोबर जोडलो आहे. पुढच्या काळामध्ये जवळपास तेवढीच घरं देण्याचं नियोजन अतिशय कमी उत्पन्न गटातल्या लोकांना, अल्प उत्पन्न गटातल्या लोकांना देण्याचा आमचाही मानस आहे. या निमित्तानं आज या स्टेजवर परफॉर्मन्स करण्याची संधी मिळाली. सर ऑफिसला येऊन गेले होते, आमच्या कामाची त्यांनी दखल घेतली आणि माझ्यासहित सर्वांना पुरस्कार्थींना तुम्ही सन्मानित केलं. खरं तर राऊत साहेब, आपणही पुण्यात सतत पुण्यात मुंबईच्या वाऱ्या करत असता, आमच्याकडे नक्की या. जेव्हा कोणी पुण्यामध्ये तुम्हाला कधीतरी असा प्रसंग आला की अरे मुंबईला जायचं आहे, पुण्यात जायचं आणि राहण्याची व्यवस्था नाही आहे, आमच्याकडे चांगलं गेस्ट हाऊस आहे, नक्की या. इवन तुम्हालाही कोणाला वाटलं तर याबरोबर आम्ही अजून काम करतो. चला उद्योजक घडूया, याच्यामध्ये आम्ही मराठी तरुणांना काही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असा एक चांगलं प्लॅटफॉर्म आम्ही त्यांना देतो, प्रशिक्षित करतो, समाजामध्ये त्यांच्या हाताला काम मिळेल यासाठी प्रयत्न करतो. तर पुनश्च एकदा तुम्ही दोघांनी घेतलेल्या या कार्यक्रमाबद्दल, आम्हा सगळ्यांना पुरस्कार्थी म्हणून सन्मानित केल्याबद्दल आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं, या सभागृहाची शोभा वाढवलीत म्हणून तुमचेही मनापासून आभार व्यक्त करतो. सन्माननीय व्यासपीठाचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद. या ठिकाणी सरांनी सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. आता वेळ आलेली आहे आपल्या राष्ट्रगीताची. मी बाबासाहेब जाधव सरांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी राष्ट्रगीतासाठी या ठिकाणी यायचं आहे. राष्ट्रगीत सादरीकरण होईल, सर्वांनी कृपया उभे राहा आणि यानंतर सर्व स्नेहभोजनासाठी खाली आपल्या हॉलमध्ये जातील आणि आपला स्नेहभोजनाचा लाभ घेतील. सर्वांचे खरंच मनापासून मी पुन्हा एकदा आभार मानतो. आवटी सरांनी मानले, पण एक घरचा माणूस म्हणून सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. सर्वांनी या ठिकाणी आलात, खास आवटी सरांचे आभार मानतो की त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये प्रकर्षाने आम्हा सर्वांचा उल्लेख केला. ही सगळी मंडळी येतात जातात, पण म्हणतात ना की पाखरे येतील उडून जातील, पण आठवणी तशाच राहतील. ह्या तुमच्या आठवणी आम्ही अशाच जपून ठेवू आणि त्या आठवणीचं पुस्तक मात्र आम्ही तुमच्याकडे नक्कीच पाठवू. परत पुढच्या वर्षी तुम्ही आमच्याकडे याल अशी मी विनंती करतो. आता लगेचच आपण या कार्यक्रमाच्या सांगतेकडे जातोय. पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी या राष्ट्रगीतानंतर.
हॅलो. प्रत्येकजण आपापल्या जागेवरतीच उभे राहतील सावधानमध्येच. एक साथ कडे सावधान. राष्ट्रगीत जनगणमन सर्वांनी सार्वजनिकच म्हणूया. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. भारतीय संविधानाचा कार्यक्रम आपला सगळ्यांच्या सहकार्याने त्या सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी शिस्तीनं जावं अशी विनंती. धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांना.
2च मिनिटं सर.
ठीक आहे सर.
या ठिकाणी सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो, डोक्याचा भाग संपलाय, आता पोटाचा भाग सुरू झालाय. पायऱ्या पण अगदी मोजून उचलून करू नका, पटापटा गेला तरी काय प्रॉब्लेम नाही, फक्त पायऱ्या चुकवू नका.